सर्वांना नमस्कार सुद्धा. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून तुम्ही सगळे वेगळ्या वेगळ्या विषयावर मी भूमिका मांडत असताना जोडलेले असता आणि बऱ्याच मित्रांचे मला फोन पण येतात की तुमचे विषय चांगले असतात, तुम्ही भूमिका चांगली मांडता, खास करून तुमची भूमिका ही रास्त असते, तुम्ही रोखठोक बोलता किंवा असंख्य असंख्य अशाच मुद्द्यांवर बरेच जण कानाकोपऱ्यातून, म्हणजे पुण्यात जर मी फिरत असेल कुठल्याही रस्त्याला जाऊ द्या, आमचे म्हणजे सर्वसामान्य माणसं जर कुठला एखादा व्यापारी असेल, एखादा दुकानदार असेल, रिक्षावाला असेल, म्हणजे किंवा रिक्षावाले बांधव असतील असं म्हणेपर्यंत कुठल्याही म्हणजे शासकीय निमशासकीय पोलीस बांधव असतील, बऱ्यापैकी सगळीच आपली शेतकरी, कष्टकरी, कामगार, सर्वसामान्य माणसं हा आपला आवाज आहे किंवा ही सगळी माणसं फॉलो करतात आणि मलाही अभिमान वाटतो. समजा मी एखाद्या चौकामध्ये कुठं कामानिमित्त असेल किंवा फक्त पुण्यातली चर्चा नाही करत, परवा एकदा मी कोल्हापूरला गेलो होतो, शाखेच्या उद्घाटनाच्या निमित्ताने सहज साईडला थांबलो होतो. एक जण टू व्हीलरवर आला आणि हात केला मोठ्याने, जय जाऊ म्हटला, जवळ आल्यावर जय भीम म्हटला. त्याच्याशी चर्चा केली मी, लक्षात आलं की तो चळवळीतला कार्यकर्ता आहे आणि संभाजी ब्रिगेडनं एवढं तर मला भरपूर दिलंय की ओळख, भूमिका मांडत असल्यामुळं चेहरा म्हणून किंवा महापुरुषांच्या चळवळीचा प्रबोधनाचा जागर करत असल्यामुळे एक सहकारी म्हणून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात फिरत असतो, बोलत असतो, भूमिका मांडत असतो आणि याचा जेवढा अभिमान आहे तेवढा अभिमान तुम्ही सगळी माणसं कुठेही भेटलात तर त्या ठिकाणी बरं वाटतं. पण मित्रांनो, मला एवढंच म्हणायचंय, मी रील्सच्या माध्यमातून तुम्ही भूमिका पाहत असाल किंवा व्हिडिओच्या माध्यमातून, पण सगळ्यांना एक विनंती करण्यासाठी मी खरं तर आलोय की तुम्ही मोठ्या व्हिडिओ पाहत चला. भूमिका मांडत असताना कणखर आणि अभ्यासपूर्ण किंवा माहिती गोळा करून भूमिका मांडण्याचा प्रयत्न करत असतो. आज महाराष्ट्र ज्या परिस्थितीतून जातोय आणि ज्या लोकांच्या कळपात महाराष्ट्र अडकलाय, देश अडकलाय म्हणा, तर ती सगळी माणसं खोटारडी आहेत आणि खोटी माणसं काहीतरी भूलतापांना बळी पाडून तुम्हाला आम्हाला वेड्यात काढतात. मी त्याची पोलखोल करतो. माझा कुठल्याही राजकीय पक्षाशी वैर असावं असा काही संबंध नाही, कोणाशी भांडणं नाहीत, वैचारिक वाद नक्कीच आहेत. जे जे आपले म्हणतात ते सुद्धा विचारांशी गद्दारी करतात, ते सुद्धा आपले शत्रूच आहेत. म्हणजे पूर्वी नाही का आपण म्हणजे मनुवादी लोक असे आहेत, ब्राह्मण लोक असे आहेत किंवा ते भटाला दिली ओसरीन भट हातपाय पसरे, अशी जी काही उदाहरणं असतात महाराष्ट्रात चर्चा केली जातात. तर मी त्याच्यापेक्षा पुढे जाऊन सांगतो, वैचारिकदृष्ट्या म्हणजे मनुवादी विचारसरणी हा आपला विरोधच आहे, परंतु त्याच्यापेक्षा आपल्यातली जी काही बहुजन आहेत, जी भटाळलेली आहेत, ही त्यांच्यापेक्षा डेंजर आणि फार मोठे शत्रू आहेत, हे पण विसरता कामा नये. आणि मग ह्या सगळ्या गोष्टीवर जर आपण भूमिका नाही मांडायची तर मांडायच्या कुणी? छत्रपती शिवरायांचा मावळा आहे याचा मला सार्थ अभिमान तर आहेच आहे, परंतु महाराष्ट्राच्या मातीत तुम्ही आम्ही जन्माला आलो हा सगळ्यात मोठा अभिमान आहे आणि तो माझा तर मी तर म्हणतो सन्मान सुद्धा आहे. मग आम्ही आमच्या सगळ्या व्यवस्थेची चिकित्सा का करायची नाही? आम्ही का बोलायचं नाही? का आमच्या लोकांचं आम्ही प्रबोधन करायचं नाही? तर ती जबाबदारी आपली आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली जे दुसरे घाणेरड्या शिव्यागाळी करतात तसं तर आपण करत नाही. आपण ज्यांच्यावर टीका करतो त्यांचा सुद्धा अगोदर सन्मान करतो, कारण ते सुद्धा आमच्या महाराष्ट्राचे नेते आहेत. आमचा वाद असला तरी आमची अस्मिता आहे असं म्हणणाऱ्यातला मी आहे, कारण संघर्षातून शून्यातून त्यांनी फार मोठं झालेलं असतं. प्रत्येकाला मोठं व्हायचं आहे, प्रत्येक मोठ जण मोठा झाला पाहिजे. खास करून दिल्लीमध्ये सुद्धा महाराष्ट्रातलाच ऐंशी नव्वद टक्के आपलाच राजकीय वारसा सांभाळणारी लोक सगळ्या पदावर बसली पाहिजेत असं वाटतं, अशी भूमिका आहे. परंतु दुर्दैव असं आहे, दिल्लीत बसणारेच आमच्या इथल्या नेत्याला किंवा पक्षांना, प्रादेशिक पक्षांना संपवण्याची सुपारी घेत असतील तर मग साहेब तुम्ही आम्ही आपण हे ठामपणे बोललं पाहिजे. ते बोलण्याचं काम आपण काय सभागृहात भाषण ठोकणारे किंवा भूमिका मांडणारे सत्ताधारी विरोधक नाही, तर आपण रस्त्यावर किंवा आपल्या परीनं आपल्याला जे ज्या ज्या पद्धतीनं जमतंय त्या स्तरावर आपण भूमिका मांडतो आणि मला त्याचा सार्थ अभिमान आहे. दोन अडीच लाख लोकांपर्यंत दररोज मी या माध्यमातून पोहोचतो. दोन अडीच लाख साधी गोष्ट नाहीये मित्रांनो, हे तुमच्यामुळं घडतंय. मला एवढंच म्हणायचंय की तुम्ही इतरांना पाठवत असाल, शेअर करत असाल, नक्की करा, नक्की शेअर करा, पण सबस्क्राईब सुद्धा करा आणि मोठे व्हिडिओ याच्यासाठी पाहत चला. आज आपण पुस्तकांपासून लांब गेलोय, आपण विचारधारा तर एकदम लांबून मिसकॉल दिल्यासारखी आहे. माझं मत आहे आता या निमित्ताने तरी तुम्ही आम्ही कनेक्ट राहिलं पाहिजे, म्हणून शेवटपर्यंत व्हिडिओ, मोठी व्हिडिओ पाहत चला. रील वगैरे हे सगळं काहीच म्हणजे हे फक्त माध्यम आहे तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं. पण ज्यावेळेस तुम्ही कनेक्ट, आज आता चार पाचशे हजार दोन हजार लोक लाईव्ह पाहतायत, पण त्याच्यात किती लोकांनी सबस्क्राईब केलंय, किती लोकांनी त्या ठिकाणी शेअर केलंय, हा सुद्धा संशोधनाचा मुद्दा आहे. आणि मी आता ठरवलंय की दररोज एकदा फक्त तुम्ही आम्ही कनेक्ट राहिलं पाहिजे. आणि मला अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगायची. मी परवा एका कार्यक्रमाला गेलो होतो. ज्येष्ठ मंडळी जी आहे ना, मग ते ग्रामीण भागातले असू द्या, शहरातले असू द्या, मला समजा त्यांना कळलं किंवा माईकवर तिथं नाव घेतलं किंवा मी दुकानाच्या उद्घाटनाला मध्ये गेलो होतो, अहो लोक नाव ऐकल्यानंतर खास करून येतात आणि तुम्ही चांगली भूमिका मांडताय, हे त्यांचं पहिलं वाक्य असतं. स्वतःची छाती ते छप्पन इंच किंवा अजून तसलं काय नाही, अभिमानानं फुलते. त्याचं कारण सुद्धा तसंच आहे, कारण ही विचारांची नाती आहेत. रक्ताचे नाती तरी वाटण्यांवरून घात करतील, परंतु विचारांची नाती आयुष्यभर स्वार्थ न पाहता आयुष्यभर टिकतात. ही साधी गोष्ट नाहीये. आणि मग ती जर तुम्ही आम्ही जोडली असेल, त्या निमित्ताने तुम्ही जर आपण जोडलेलो असो. परवा वाशिमला गेलो होतो, मध्ये नागपूरला होतो किंवा छत्रपती संभाजीनगरला होतो, मुंबईत सुद्धा माणसं भेटावी. नवी मुंबईत हॉटेलवर जेवायला बसलो होतो, एक जण आला, मला खूप वेळ झाला तुम्हाला पाहतोय, आणि मग त्यांनी ते सुरू केलं. मग मी चर्चा करत होतो. मला एवढंच म्हणायचंय की आता आपण लोकांमध्ये आहोत, लोकांमधले आहोत, सर्वसामान्य माणसांमधले आहोत. मित्रांनो, जर तुम्हालाही काही बोलायचं असेल तर कमेंटमध्ये किंवा मला तुमचा नंबर पाठवत चला, मी स्वतः तुमच्याशी फोन करेल किंवा तुमच्याशी संवाद साधेल. मी स्वतः समोरून फोन करेल, करणं गरजेचं आहे, कारण तुम्ही आणि आपण सगळे एकत्र असणं गरजेचं आहोत भारतीय म्हणून. नुसतेच आम्ही भारताचे लोक म्हणायचं आणि नुसत्या गप्पा हाणायच्या, पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीलाच देशभक्ती दाखवायची, नंतर जाती धर्मात प्रवेश करून प्रायव्हेट लिमिटेड काम करायचं नाही. आपल्याला महाराष्ट्राच्या देशाच्या हितासाठी ते चालतच राहील, करायचंच आहे. पण सामाजिक प्रबोधनाचं सुद्धा काम करायचं आहे, जे या मनुवाद्यांनी तुम्हाला आम्हाला आमच्या सगळ्या समाजाचा मेंदू गुलाम करून टाकून वाद लावून ते मात्र तमाशा लांबून पाहतायत. हे बंद करायचंय आपल्याला. प्रामाणिकपणे चांगलंच काम करायचंय, त्याच्यासाठी तुम्ही आम्ही कनेक्ट असणं गरजेचं आहे. म्हणून एवढंच आपल्याकडं नम्र आवाहन आहे की मोठ्या व्हिडिओ पाहत चला. आणि त्याच्यासाठी मला तुमच्या समोर येऊन बोलावं लागतंय, कारण बोलणं गरजेचं आहे.
लहान बाळ रडल्याशिवाय आई सुद्धा दूध पाजत नाही. तुम्ही आम्ही तर विचारांनी जोडलेले कार्यकर्ते आहोत. माझ्या मनात काय चाललंय हे मी मांडतोय, परंतु ते तुम्ही प्रामाणिकपणे पूर्ण ऐकलं पाहिजे. आणि काय त्या रीलमध्ये किंवा ह्याच्यामध्ये पूर्ण तुम्ही चॅनलवर जा, सबस्क्राईब करा, फॉलो करा. माझ्या फेसबुक पेजला म्हणजे जे संतोष शिंदे संभाजी ब्रिगेड महाराष्ट्र, काही दिवसात एक लाख त्या ठिकाणी मित्र त्या ठिकाणी होतील. ही अभिमानाची गोष्ट नुसती नाहीये, तर ही तुम्ही माझ्यावर टाकलेल्या विश्वासाची आहे. जशी आपले यूट्यूबच्या म्हणजे बंडखोर नेता असेल, संतोष शिंदे व्लॉग असेल किंवा सगळ्यात महत्त्वाचं संतोष शिंदे ऑफिशियल असेल, ज्याचे एक लाख छत्तीस हजारापर्यंत. हे हे काय माणसं ओढून आणलेत का? मी काय डान्स करतोय का? मी काय चुकीचं काय बोलतोय का? अश्लील काय दाखवतोय का? कुणाला शिवीगाळी करतोय, कोणाचा अवमान होईल असं काहीच करत नाही. प्रबोधन करतोय आणि खरं मांडण्याचा प्रयत्न करतोय. खरं मांडणारी बोलणारी माणसंच लोकांना आवडतात. बऱ्याच महिला भगिनी आहेत, याच सोशल मीडियाच्या माध्यमातून त्या कनेक्ट झाल्या. जर तुमच्या भागातले काही विषय असतील, तुम्हाला वाटतंय की राज्यातला देशातला हा महत्त्वाचा विषय बोलला पाहिजे, संतोष शिंदे त्यांच्या भाषेत मांडतात. बऱ्याच जणांना माझा आवाज आवडतो, मी भूमिका मांडतो, मी शब्दावर ट्रेस देऊन बोलतो, हे आवडतं. माझी त्यांना विनंती आहे की तुम्ही ते मांडत चला, कमेंटमध्ये टाकत चला. तुम्ही जर ते सगळं मांडलं तर आपण त्याच्यावर विचार करू, चर्चा करू. आणि कुठेही अन्याय अत्याचार झाला तर मला विषय फक्त तुमची जबाबदारी समजून सांगण्याची. कमेंटमध्ये मला कितीही एकेरी बोललात, कुणी काही जण शिव्यागाळी केली तरी मी फक्त पाहतो, मी तुम्हाला वाईट म्हणत नाही. मी माझी चूक आहे का की मी चांगलं मांडतोय, खरं मांडतोय, पोटतिडकीनं मांडतोय म्हणून तुम्ही वाईट बोलताय, हा सुद्धा महत्त्वाचा विषय. पण तोच मुद्दा तुम्ही सांगा बरं की संतोष शिंदे तुम्ही या विषयावर बोललं पाहिजे. शंभर टक्के संतोष शिंदेची जबाबदारी आहे, शंभर टक्के संतोष शिंदे त्या मुद्द्यावर बोलणार. पण माहिती खरी असेल तर, खोट्या माहितीवर मी बोलणार नाही आणि मी कुणाचंही त्या ठिकाणी नाव उल्लेख करणार नाही. का करायचा? चुकीचा असेल तर विनाकारण त्यांची तरी कशाला बदनामी. आणि आपण राजकीय एखाद्याचं सामाजिक वैचारिक विरोध आहे म्हणून त्यांना काहीही बोलायचं, टीका करायला आपण काय अंधभक्त आहे का, मोदी भक्त आहे का, किंवा आपण काय फक्त लोकांना एकमेकांच्या विरोधात लढवायला आलोय का? असं काही नाही. आणि या सगळ्या गोष्टीसाठी आता तुम्हाला आम्हाला एकत्र यावं लागेल. म्हणून सबस्क्राईब करताना असं सबस्क्राईब करा, सगळ्या मोठ्या व्हिडिओ पाहत चला.
हे होत नाही साहेब तुमच्याकडून. बघा, मी मध्ये कुठल्या तरी मुद्द्यावर चर्चा केली, एका दिवसभरात लाखो लोकांपर्यंत ती, आणि रोज तुम्ही पाहत नाही, तुम्हाला नोटिफिकेशन येतं की नाही मला माहित नाही, येत नसेल तर सबस्क्राईब काढून टाका आणि परत सबस्क्राईब करा, म्हणजे नव्याने येईल. रिफ्रेश मारत चला, त्याशिवाय पर्याय नाही. आणि बघत चला, बाकीचं काही पाहण्यापेक्षा चांगलं पाहणं गरजेचं आहे. आणि माझा प्रयत्न आहे चांगल्या विषयावर, चांगल्या मुद्द्यावर चांगली चर्चा करायची, तर ती राज्याच्या, देशाच्या आणि तुमच्या माझ्या सामाजिक हिताची असते, म्हणून चर्चा करायची असते. म्हणून तुम्ही सगळे, आपण सगळे एकत्र मिळून त्या ठिकाणी बोललं पाहिजे. आणि मला एक तुम्हाला सांगायचं, मला रोज सात वाजता किंवा साडेसात किंवा आठ वाजता लाईव्ह यायचंय दररोज, दररोज एकदा. म्हणजे हे तर असं चालत राहील, परंतु प्रॉपर लाईव्ह, जेणेकरून दिवसभरातल्या त्या मुद्द्यांवर आपल्याला चर्चाच करायची आहे. ती जर नाही केली तर मग काही उपयोग नाही. तर त्याच्यासाठी तुम्ही सगळे खंबीरपणे, म्हणजे मी जर लाईव्ह केला आणि ती लिंक केली तर तुम्ही जर शेअर केली जास्तीत जास्त तर अजून लोक जोडले जातील अशी मनाला अपेक्षा वाटते. ते तुम्ही कराल याबाबत शंका नाही. परत एकदा फक्त एवढंच सांगतो, आपल्याला काहीतरी चांगलं करायचंय समाजाच्या, राज्याच्या, देशाच्या हितासाठी. अर्थात सामाजिक सलोखा राखायचा आहे, समता, समानता, बंधुता हे तुमच्या माझ्यामध्ये, राजकीय पक्षांमध्ये, नेत्यांमध्ये राहिली पाहिजे. टीका टिप्पणी जरूर झाली पाहिजे, पण ते टीका ही शासकीय असली पाहिजे, अर्थात सकारात्मक असली पाहिजे, घाणेरडी, वाईट किंवा अश्लील नसली पाहिजे. या मताचा मी आहे. आपण माझ्या पाठीशी राहावं आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब, शेअर करावं आणि पूर्ण व्हिडिओ बघावी एवढी माफक अपेक्षा आहे. पाहाल अशी अपेक्षा आहे. पाहाल ना? विनंती आहे. एक तर जय जिजाऊ म्हणा, जय भीम म्हणा, जय महाराष्ट्र म्हणा, किंवा तुम्हाला जे वाटतंय ते म्हणा, पण तुम्ही खाली कमेंटमध्ये म्हणून सोबत राहावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद. जय भीम, जय जिजाऊ, जय महाराष्ट्र, जय शिवराय. खरं बोलतोय ना मी? मग कमेंट करा.